The Daily Update News.
माननीय विकास मीना सर, जिल्हाधिकारी यवतमाळ, माननीय मंदार पत्की सर, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ, माननीय डॉक्टर सुभाष ढोले सर, जिल्हा आरोग्य अधिकारी यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात नगर परिषद यवतमाळच्या वतीने आज दिनांक 27 जून 2025 रोजी कीटकजन्य आजार व प्रतिबंधात्मक उपाययोजना याबाबत कार्यशाळा आयोजित करण्यात आलेले होते. सदर कार्यशाळेचे अध्यक्ष माननीय राकेश भोयर सर, उपमुख्याधिकारी, नगर परिषद यवतमाळ, प्रमुख मार्गदर्शक माननीय डॉक्टर तन्वीर शेख सर, जिल्हा हिवताप अधिकारी यवतमाळ, प्रमुख अतिथी श्रीमती रेश्मा शेंगर, ADMO, Shri Nagesh Kapate sir, Shri अक्षय नवलकर, नगर परिषद आरोग्य विभाग. या कार्यशाळेत या अभियानाअंतर्गत मुख्याध्यापक, आरोग्य कर्मचारी, CRP व वस्ती सेविका उपस्थित होत्या. सदर मोहीम राबवण्याबाबत वस्ती सेविका यांचे मार्फत घरोघरी जाऊन कीटकजन्य आजारबाबत जनजागृती, टेमीफॉस ॲक्टिव्हिटी तसेच प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याबाबत जिल्हा हिवताप अधिकारी व मुख्याधिकारी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सदर प्रशिक्षणाच्या यशस्वीतेकरिता श्री जिरापुरे सर, श्री दहिवलकर सर, नगर परिषद यवतमाळ, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाचे श्री अनंत सावळे, श्री भालेराव, जिल्हा हिवताप कार्यालयाचे श्री रितेश भगत, श्री दिलीप मेश्राम, श्री धीरज पिसे, अमोल गायनर यांनी सहकार्य केले.
मध्ये आपल्याला नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका यांना त्यांचा अंतर्भाव करणे, इन्क्लूड करणे अतिशय आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आपण पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात पहिले आपली नगर परिषद, यवतमाळ नगर परिषद या 2024मध्ये आपण वस्ती सेविकेची नेमणूक केली, त्यानंतर CRPची नेमणूक केली आणि त्या अनुषंगाने आपण 2024मध्ये जे डेंग्यू सर्वेक्षणाचं कार्य आपण माहे जूनपासून तर ऑक्टोबर महिन्यापर्यंत केलं, त्याचं फलस्वरूप आपल्या पूर्ण जिल्ह्यांमध्ये आणि विशेष करून शहरी भागामध्ये त्या डेंग्यू आणि चिकनगुनियाच्या रुग्णाचं प्रमाण हा 50%पेक्षाही कमी झालं. त्यामुळे सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. सर्वांनी टाळ्यांनी जोरदार आपल्याला केलं, कारण आपण ही जी संकल्पना आपल्या यवतमाळ जिल्हा परिषदेने राबवली आणि मागच्या 2024च्या आणि 23च्या कंपॅरिझनमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही काम केलेलं आहे. म्हणून या सर्व वस्ती सेविका, CRP यावर्षी सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने काम करून आपल्या फक्त जिल्ह्याचं नाव आपल्या महाराष्ट्र राज्यापर्यंत केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या जे डेंग्यू आणि चिकनगुनिया या आजाराची रुग्णसंख्या आपण ज्या
मी जिल्हा हिवताप अधिकारी, जिल्हा हिवताप कार्यालय यवतमाळ, माननीय जिल्हाधिकारी विकास मीना सर, तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की सर, तसेच माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी सुभाष ढोले सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये यावर्षी नगरपरिषद आणि नगरपंचायत या ठिकाणी आपल्याला ब्रिडिंग चेकर, वस्ती सेविका ही जे कार्यक्रम आपण घेतलेला आहे, या अनुषंगाने आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये यांचं 1 जुलैपासून आपण त्या ठिकाणी कार्य राबवणार आहोत. हे जे वस्ती सेविका तसेच CRP आणि आपले आरोग्य कर्मचारी प्रत्येक घरी जाऊन शहरी भागामध्ये त्या ठिकाणी असणारे कंटेनर सर्वेक्षण करणार आहेत आणि त्या कंटेनर सर्वेक्षणामध्ये असणारे एडिस डासाचे एग्ज आहे, लार्वा आहे, यांना आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी आपल्याला टेमिफॉस ॲक्टिव्हिटी करून त्यांना डिस्ट्रॉय करायचं आहे, ज्याच्यापासून यापासून जे होणारे अडल्ट मॉस्किटोचं प्रमाण कमी होईल. आणि या अनुषंगाने आपल्याला एग्ज, त्यानंतर लार्वा आणि प्युपा या स्टेजेसला टेमिफॉस ॲक्टिव्हिटीने आपण डिस्ट्रॉय केलं तर त्यापासून अडल्ट मॉस्किटोचं प्रमाण कमी होईल. आणि अडल्ट मॉस्किटोचं प्रमाण कमी झाल्यास त्या अडल्ट मॉस्किटोपासून जे आपल्या मनुष्य शरीराला जो डेंग्यू आजार ट्रान्समिट होतो त्याचं प्रमाण कमी होईल. आणि म्हणून आपण हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, याचं आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात मागच्या वर्षीसुद्धा आपण अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तसेच आपण यावर्षी एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आपण जेवढेही नगर परिषदच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या सर्व शाळा आहेत, त्या शाळांमध्ये असणाऱ्या मुलांना आपण एक नवीन ॲक्टिव्हिटी कार्ड तयार केलेला आहे. ते ॲक्टिव्हिटी कार्डच्या अनुषंगाने आपण रविवार हा दिवस आपण कोरडा दिवस म्हणून आपण पाळणार आहोत. या दिवशी सर्व विद्यार्थी त्यांना दिलेल्या त्या ॲक्टिव्हिटी कार्डमध्ये असणारे सर्व इंडिकेटरनुसार, म्हणजे जे आपल्याला दिलेले सर्व कंटेनर आहे ते तपासणी करणे, त्यामध्ये कूलर आहे, टायर्स आहे, आजूबाजूच्या फुलदाणे आहे, हे प्रत्येक कंटेनर तो विद्यार्थी, त्याचे आईवडील तो चेक करणार आहेत. त्यामध्ये असणाऱ्या जे काही लार्वा आहे आयडेंटिफाय करणार आहे आणि त्यांना त्या दिवशी सर्व भांडे हे रिकामे करून, पाणी रिकामे करणार आहे, त्यांना घासून पुसून कोरडे करून पुन्हा दुसऱ्या दिवशीपासून ते वापरासाठी आपण त्यांना सूचना दिलेल्या आहे. हा सुद्धा एक नवीन कार्यक्रम आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये राबवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्याचा 1 जुलैपासून आपल्या जिल्ह्यामध्ये राबवणार आहोत. आणि प्रत्येक शाळांनी हा जी 3 महिन्याची ॲक्टिव्हिटी ठेवलेली आहे, ही 3 महिन्याची ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर सर्वांचे ॲक्टिव्हिटी कार्ड जे आहे मुख्याध्यापक जमा करतील आणि त्या ठिकाणी त्या मुलांचासुद्धा आपण एक प्रोत्साहनपर म्हणून आपण त्याचं एक ड्रॉ करणार आहोत. त्या ड्रॉमध्ये त्या मुलांना त्या नावानुसार त्याला आपण जे काही बक्षीस आपण दिलेलं आहे ते बक्षीस देणार आहोत. हा आपल्याला लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी हा आपला प्रयत्न आहे. कारण आपण नगर परिषदचे कर्मचारी, आरोग्य कर्मचारी या सर्व ॲक्टिव्हिटी करत असतात, परंतु प्रत्येक नागरिकांपर्यंत ही माहिती गेली पाहिजे, प्रत्येक नागरिकाला हे कळायला पाहिजे. म्हणून आपण शाळेच्या विद्यार्थ्यांना आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेला आहे, कारण सर्वात इफेक्टिव्ह IEC ही शाळेच्या विद्यार्थ्यांमार्फत होऊ शकते. म्हणून आपण ही कारवाई आपण सुरू केलेली आहे. ही दोन्ही ॲक्टिव्हिटी आपण या जुलै महिन्यापासून चालू करणार आहोत, जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये कीटकजन्य आजाराचा प्रादुर्भाव होऊ नये आणि झाल्यास लवकरात लवकर आपण त्यांना आटोक्यात आणू शकू. कोणत्याही प्रकारच्या डेंग्यू रुग्णांचे लवकरात लवकर त्वरित निदान होणे, त्याचा उपचार करणे हा आपला उद्देश आहे आणि इतर लोकांना त्याचा ट्रान्समिशन होणे म्हणून प्रतिबंधात्मक कारवाई करणे हे आपला ध्येय आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.